नमस्कार. सरकारी नोकरीची सुवर्णसंधी. सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांसाठी भरती. ज्या महिला नोकरीच्या शोधामध्ये आहेत अशा महिलांसाठी अत्यंत आनंदाची खुशखबर आहे. राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस पदाची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या महिला सुशिक्षित असूनही घर बसून आहेत अशा महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची ही भरती आहे. त्या महिला शिकलेल्या आणि सुर सुशिक्षित आहेत अशा महिलांना रोजगाराची संधी या भरतीमधून मिळू शकते. त्यामुळे सरकारने अंगणवाडी भरती महिलांसाठी काढलेली आहे. अंगणवाडी भरतीची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे. अर्ज सुरू करणारे महिला व बालविकास मंत्रालय. एकूण रिक्त पदे अठरा हजार आठशे बावन्न. अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन. पदाचे नाव अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, मदतनीस, आशा कार्यकर्ता. पगाराची माहिती दरमहा आठ हजार रुपये ते अठरा हजार रुपये. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन. अधिकृत website woman child dot Maharashtra dot government dot in. शैक्षणिक पात्रता पुढीलप्रमाणे. शैक्षणिक पात्रता व भाषेचे ज्ञान. अंगणवाडी भरतीसाठी सरकारने शैक्षणिक पात्रता ही वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळी ठेवली आहे. जसे की अंगणवाडी मदतनीस या पदासाठी उमेदवार महिला किमान बारावी उत्तीर्ण असली पाहिजे. यामध्ये शैक्षणिक योग्यतापैकी किमान एक उपयुक्तता मराठी भाषा सर्व उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नियम आणि अटी कोणत्या आहेत? नंबर एक, वयाची अट. अंगणवाडी मदतनीस वयाची मर्यादा ही किमान अठरा वर्ष ते कमाल पस्तीस वर्ष राहील, परंतु विधवा महिलांसाठी ही वयोमर्यादा कमाल चाळीस वर्ष राहील. नंबर दोन, स्थानिक रहिवासी असणे अट. अर्जदार महिला ही संबंधित ग्रामपंचायत नव्हे तर महसूल, तांडा, गाव, वस्ती येथील स्थानिक रहिवासी असावी. नंबर तीन, अंगणवाडी मदतनीसाच्या पदावर निवड झाल्यानंतर उमेदवारास पंचायत राज्य संस्थेच्या जिल्हा परिषदेस ग्रामपंचायत सदस्य असल्यास या पदाचा राजीनामा द्यावा लागेल. नंबर चार, एका पदासाठी एकच अर्ज करावा लागेल. अंगणवाडीच्या अनुभवासाठी महिलाचे फक्त बालविकास प्रकल्प अधिकारी यांचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत? नंबर एक, रहिवासी प्रमाणपत्र, लहान कुटुंबांचे प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, विधवा प्रमाणपत्र लागू असल्यास बारावी उत्तीर्ण प्रमाणपत्र, डी एड पदविका, बी एड असल्याचे प्रमाणपत्र.
उमेदवार M S C I T उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असलेले प्रमाणपत्र लागू असल्यास, आधार कार्ड इत्यादी तुम्हाला अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत. धन्यवाद.